हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भावा बहिणींना, पसारा काढू काढू नाकात नळ आलं राव माझ्या. काय सांगायचंय हो का, साड्या आणि हे सगळं काढलंय बरं का आता. पण त्या काय झालंय माहितीये का, त्या बेडरूम मध्ये कसा पसारा लावावा हीच डोकं चाल नाही. किती वेळ झालं मी विचार करत बसली, विचार करत बसली. आणि त्यात विषय असा झालाय, बाहेर तर नुसतं कडाकोट आभाळ झालंय. इतकं पावसाचं वातावरण जबरदस्त झालंय ना की त्याचं नाव तीच. एवढं जबरदस्त वातावरण झालंय पावसाचं. तुम्हाला दाखवते मी. हो का, साडी आहे काढून टाकले ते. कपाट मोकळं केलं. कपाटात अजून बरीच लय कपडे आहेत. हो का, बाहेर वातावरण झालंय पावसाचं. आणि मी रगा टाकल्या ते बाहेर, इकडं पडदा आणून टाकल्या ते. आणि त्याच्यात माझं डोकंच चाला नाही बघा. मला आहे ना पसारा आहे ना, म्हणजे जागा उरली, जागा पण शिल्लक राहिली पाहिजे आणि पसारा पण व्यवस्थित लागला पाहिजे. आता मला पहिल्यापासून भावा बहिणीला पसारा व्यवस्थित लावायचं जरा नाद आहे. आता मागच्या वेळेस काय झालं, आपण ज्यावेळेस फर्निचर आणलं, आता हो का ही लावलं इथं, हो का काढलं या पसारा. ही केली मी रूम स्वच्छ बर का ही. आता विषय असा झालाय की हो का इकडं म्या ही केलं या, काय केलंय, ही मोकळं केलं या, काय म्हणतात त्याला, मरणाचा राडा इथं पण. ही दिवाण आपलं ती बेड आणि कपाटातली काढल्यात काय कपडे. पण मला आहे ना पसारा, ही कपाट, आता इकडे एक कपाट आहे आणि तिकडे एक कपाट आहे. ही पसारा आहे ना असा व्यवस्थित लावायचा आहे. आणि काय झालंय, माझं डोकंच चाला नाही. कपाट कुठं लावू, कपाट लावलं तर दुसऱ्या कपाटाला जागा पुरणा, ही मोठं कपाट लावलं तर ह्या कपाटाला जागा पुराणा. आणि बर दोन्ही कपाट शेजारी शेजारी लावली तर बेड कुठं लावू? ह्यानी माझं डोकं आऊट झालंय पार. तर करू तर काय करू आता तुम्ही सांगा. बघू मी प्रयत्न करते बरं का तसं. अजून वरचं हो का ही सामान काढायचंय, ती झाडायचंय, स्वच्छ करायचंय ना ती माळा पण. त्याच्यात झंपर शिवायचं हो का इकडं मिशनीवर पडल्यात वायलच. आणि मी झाली कन्फ्यूज. त्यात तुमचं दाजी नाही तर घरी, पुरी बी नाही तर घरी. पुरी दाजी घरी असले ना की जरा मग मदत होती ना मला.
तर भावा बहिणीनं तुम्ही सांगा आता कसं सामान लावू मी. माझं डोकं झालंय आऊट. हो का बघा आता रूम मध्ये जागा, आता इथं एक कपाट आहे, ही एक कपाट आहे, ही बी कपाट त्या कपाटा शेजार लावायचंय मला. आता तिथं जागा दिसती तुम्हाला शिल्लक, पण तिथं जर कपाट लावलं तर उघडायचं अवघड होईल ना, <laughs> उघडायचं अवघड होईल. त्याच्यामुळं जरा कन्फ्यूज होती मी, करू तर काय करू. आणि इकडं जर बेड सरकावला तर ही किचनचा दरवाजा बंद होतोय इकडं. तर माझं काय डोक्यात चाललंय, बेड आहे ना इकडं सरकावा आणि थोडी यायला जायला तिथून अशी जागा ठेवावी, असं नियोजन चाललंय माझं. पण आता म्हणती पण बघू, मला सामान लावून बघावं लागलं. आणि त्यात विषय असा झालाय की मला काय ही कपाटच सारखा नाही आहो जागेवर. हो का ह्यो ह्यो लढदास कपाटच सारखा नाही, ही सरकावलं मी पण ती सरकानं झालं. परत ही बेड पण सरकावलं मी एकटीनच, ती सामान सुमान त्यातलं काढून. आणि आता सगळं ज्या वेळेस आता हे पसारा सगळा स्वच्छ होईल ना त्यावेळेस नीटनाटकं लावून द्यावं लागेल. आता ही जी माळ्यावर ठेवलेला राडा आहे तो सुद्धा तिथं नाही ठेवणार मी, कपाटातच असं लावून देणार आहे घड्या ही करून व्यवस्थित. गोदाड्या गोदाड्या गादाड्या आहेत मग ती नीटनाटकच कपाटातच देणार आहे लावून. तर आता बघू भाऊ बहिणीनं, चाललाय बरं का माझा प्रयत्न, पुरेपूर प्रयत्न चालू आहे माझा की व्यवस्थित सगळा पसारा नीटनाटका लागल असा. पण आता मी इतकं माझं डोकं कंप्लीट, मी 2 तास झालं विचार करत बसली आहे. हो का गादी ही तिकडे लावली, त्या गादीचा एक कागद काढायचा सारखा खडखाड खडखाड वाजतोय आणि त्याला खोळ करायची एक साडीची. आता 2-3 दिवस आता घरातला पसारा आवरायचा म्हणजे तुम्हाला तर माहिती असेल किती, तरी अजून किचनकड तर काही गेलीच नाही. ही हॉलच केलाय स्वच्छ मी आणि बेडरूमच्या मागं लागली. पण आता इथं कसं आहे, थोडं धरू करू लागायला माणूस असतो तर जरा वेगळा विषय होता. आता तुमच्या दाजींना तर काय कामावर गेल्याशिवाय काय मार्ग नाही भाऊ बहिणीनो, कामाला जावंच लागतंय त्यांना. आणि कांद्याचं म्हणजे ही आहे ना कांद्याच्या, आता ह्या दिवसात त्यांना घरी राहून नाही जमत. आणि घरी कशाला, घरी राहिलं की 4 पैसे बुडतात. पण आता काय नाही काय काय नाही काय डोकं चालवून मला पसारा लावून बघावा लागल ह्यो नीटनाटका. आणि पुरींची वाट बघती म्हणजे मला थोडंसं सरकू धरू लागलं ना की मला लावून बघता येईल कोणतं कुठं व्यवस्थित बसतंय ती. पण विषय असा झाला की मला एकटीला काहीच करता येईल. मग आता काय करू तुम्ही सांगा, मला एकटीला काय करता येईना व हलवाय बी येईना काय आणि काहीच नाही. ही कपाट तर हलनाच कसलंच. हो का ही कपाट ही तर लय मोठं आहे.
पसारा काढता काढता माझा बराच असा टाइम जाणार आहे बघा. हा, 2-3 दिवस तर जाणार आहे. तरी एक रेक आहे ना आपल्या जुन्या म्हणजे शेडमध्येच ठेवलं या, कारण की दोन रेक इथं बसत नाही तर म्हणून. फ्रीज लावायचा अवघड, सगळं असं म्हणजे पसारा लावायचा अवघड होतं या. तर हो का असं डोकं चलन आहे, करू तर काय करू असा प्रश्न पडतोय. काय सांगायचं. फ्रीज तरी दरवाजाच्या तोंडीच लावलाय. ती खिडक्यामुळं कसं आहे, खिडकीला बरीच जागा गुंतल्या जाती जाती ना, मग खिडक्या असल्यामुळं सामान लावता येत नाही. आणि खिडक्या कसं काय बुजवणार, नाही ना बुजवू शकत. आता हो का इथं एक आहे, आणि इथं शिलाई मशीनचं पण मटेरियल आहे ना, शिलाई मशीन आहे इथं इथं, त्याच्यामुळं आहे ना हीच होत नाही. शिलाई मशीन असल्यामुळं ना बाकीचं सामान नाही हे करता येत, लावता येत नाही शिलाई मशीनमुळं. बरीच जागा शिलाई मशीनला पण गुत्ती ना, आणि शिलाईचं काम तर आपल्याला करावं लागतं भावा बहिणीनं. त्याच्यामुळं कसं आहे, <laughs> शिलाई मशीनी सोडून जमल का नाही ना. त्याच्यामुळं कसं आहे, शिलाई मशीनी बी लागते ते. हो का आता मी झंपर तर मरणाचं कापून ठेवल्यात. आता घरातला ज्यावेळेस राडा निघाला तर रात्री मी आहे ना एक शिवलाई आणि एक शिवत होती, शिवाय घेतला होता. हो का ह्यो शिवला दाखवते तुम्हाला. ही काय ही रात्री शिवलाय मी, आणि दुसरा शिवाय लागली पण झोपच लागली, मग झोपली जाऊन, मग नाही शिवली कपडे. हो का. आणि आज तर काय आहे, आज तर दिवसभर माझा बघा ह्योच चाललाय पसारा काढायचा. लाव इथं बघ लावून सामान, तिथं बघ लावून सामान, सामान काय व्यवस्थित लावताच येईना. बघू आता कसं कसं होतंय, बघते आता, बघावं लागेल भावा बहिणीनं मला. पण लावणार तुमची पूनमताई, पण म्हणलं आमच्या बहिणी सांगते जरा बघा बरं तुमच्या आयडियानं कसं कसं लावावं सांगा जरा. दरवाजा आहे हो तिथं मधीच, त्याच्यामुळं तिथं बी नाही ना लावता येत, नाही तर बरोबर मग जमलं असतं, दरवाजा नसतात. पण बघू जर समजा मी लावलं व्यवस्थित, जरा माझी या डोक्यातल्या आळीनं जर दिलं काम डोक्यातल्या आळीनं, तर नक्कीच मी तुम्हाला लावल्यावर दाखवीन, हो का असं असं लावलंय भावा बहिणीनं म्हणून तसं तसं लावलंय. पण प्रयत्न तर चालू आहे माझा. त्याच्यात पुरींची वाट बघती घरू करू लागायला, पण आता पुरीन 5 वाजल्याशिवाय काय घरी येणार नाही त्या भावा बहिणीनं.
आणि ती मला एकटीला उचलना झालं या. काय सांगू, हाय ती बरं हाय, ती एकटा माणूस उचलायचं काम नाही ना, त्याच्यामुळं. आता ही दोन्ही कपाट शेजारी शेजारी आली पाहिजे ठोकाय ही आणि ती. ती महाग आहे ना, आता फर्निचर आणलं तेव्हा कसं बी लावून दिलं होतं सामान. गाडी यायची मग कुठं बसता म्हणलं, कुठं ना करत म्हणलं जाऊन द्या, जसं लावते तसं लाव, म्हणजे जागा मोकळी करून देऊ आपण म्हणलं, चट लावते. तर चला भाऊ बहिणींनो, बघती मी बी प्रयत्न करती आणि तुम्हाला बी, तुम्ही बी सांगा कसं कसं लावावं ती. तुमची पूनमताई लय कन्फ्यूज झाली बघा, आता काय सांगायचं. हा, तरी अजून किचनकडं तर गेलीच नाही मी. ह्या दोनच रूम साफ करता करता माझा आका दिवस ना दिवस गेला. कापड चोपड तर धुयाची लांबच राहिली, अजून धुतली नाही. तर म्हणलं आधी घर मोकळं करून सगळं बाहेर ठेवून द्यावं, मग नंतर म्हणलं चट धुवून टाकता येईल. आणि त्यात पावसाने घातलाय बघा रंगदाळा. पाऊस काय कपडे वाळू नाही द्यायचा, नाही कपडे वाळल्यावर कशी व्हायची, वास सुटेल ना त्याचा, वास सुटल्यावर कसं काय करायचं. त्याच्यामुळं म्हणलं जरा पावसा पाण्याचा थारा वारा बघावा आणि मग धुवा कपडे. तर आज बी पावसाचं वातावरण जरा टाईटच आहे, त्याच्यामुळं काय कपडे धुवायला धडाच नाही केला मी, पडदंही काढलेलं. आता उद्या आहे ना अंगाव घ्या पुरतं ठेवण. आता पाऊस जर आला तर वाळायची शक्यता कमी राहती. आता गोदड्या वाळायचं, अंगातली कपडे वाळा ना तर गोदड्या का वाळायच्या, सोपं आहे का? गोदड्याला लय कडक झार ऊन लागतं, कडक कडक निसतं माणूस ता करपल असं ऊन पाहिजे तवा गोदाड्या वाळते त्या. ती बी 2 दिवस वाळवाव्या लागते त्या, तवा कुठं जाऊन कडक वाळते त्या गोदाड्या. तर चला भाऊ बहिणीनो, बघती ट्राय करून जसं जमल तसं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. झाली कन्फ्यूज तुमची पूनम ताई, काय करून कसं करू, काय करून कसं करू. इतकं डोक्यावर ताण दिल्यामुळं डोकं बी लागलं ना दुखाय. आता म्हणलं उलसाक चहाच करून प्यावा, ताण आला ना डोक्यावर माझ्या भावा बहिणींनो.